संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या मराठा आरक्षण प्रश्नावर आज शासनानं निर्णायक भूमिका जाहीर केली. मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षण देण्यावर आज शिक्कामोर्तब करण्यात आलं. राज्य विधिमंडळाच्या एकदिवसीय विशेष अधिवेशनात यासंबंधीचं विधेयक मंजूर करण्यात आलं.
गेल्या काही दिवसांपासून राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आला होता. या प्रश्नावर तोडगा काढताना राज्य शासनाच्या नाकी नऊ आले होते. राज्यातील मराठा समाजाच्या तीव्र भावना लक्षात घेत शासनानं मराठा समाजाच्या आर्थिक आणि सामाजिक मागासलेपणाचा अभ्यास करण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाकडे जबाबदारी दिली होती. त्यानुसार गेल्या आठवड्यात आयोगाचे अध्यक्ष सुनील शुक्रे यांनी आपला अहवाल शासनाला सादर केला. त्यामध्ये मराठा समाज आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास असल्याचं नमूद करून या समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याविषयीची शिफारस केली होती. या आयोगाच्या अहवालाच्या पार्श्वभूमीवर शासनानं आज विधिमंडळाचं एकदिवसीय विशेष अधिवेशन मुंबईत बोलावलं होतं. या अधिवेशनापूर्वी राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक झाली. यामध्ये राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालावर मान्यतेची मोहर उमटवण्यात आली आहे. यानंतर विधिमंडळाच्या पटलावर हा अहवाल ठेवण्यात आला. अखेर मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचं विधेयक मान्य करण्यात आलंय. राजकीय आरक्षणावर कोणतंही भाष्य करण्यात आलेलं नाही. राज्य मागास आयोगानं सादर केलेल्या अहवालाच्या आधारे विधेयकात काही महत्त्वपूर्ण निरीक्षणं नोंदवली आहेत. राज्यात मराठा समाजाची लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या अठ्ठावीस टक्के आहे. तसंच बावन्न टक्के आरक्षण असणाऱ्या मोठ्या संख्येतील जाती आणि गट आधीच राखीव प्रवर्गात आहेत. त्यामुळं अठ्ठावीस टक्के मराठा समाजाला इतर मागासवर्ग प्रवर्गात ठेवणं अनुचित ठरेल. त्यामुळं पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाणार असली तरी अपवादात्मक परिस्थितीचा विचार करून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देता येईल असं आयोगानं अहवालात नमूद केलंय. राज्यात कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या करणारा मराठा शेतकरी चौऱ्याण्णव टक्के आहे, यावरही आयोगानं अहवालात लक्ष वेधलंय.